उद्या मी पाच महिन्यानंतर पहिल्यांदा ऑफिसला जाणार आहे आणि इतके दिवस कसं घरी राहून सवय झाली होती की एक आठ साडेआठला उठायचं, बट उद्या ऑफिस असल्यामुळे आम्हाला सहाला उठून सगळी तयारी करावी लागणार आहे. सो त्यासाठी प्रतीक्षानी आणि तिचं देखील ऑफिस चालू होणार आहे माझ्यामुळे. इतके दिवस ती घरूनच करत होती. तर आता आम्ही अलाराम किती लावलेत बघा, पाच, साडेपाच, पावणे सहा, सहा, सव्वा सहा, साडेसहा.
बस इथून ही डेडलाईन आहे, इथे उठायचंच आहे.
तर उद्या उठावं लागणार आहे आम्हाला काही करून, कारण ऑफिसला जायचं आहे आता.
येस.
Daily Vlog आपले आता खतऱ्यात आहेत.
<laughs>
गुड मॉर्निंग गाईज, सकाळचे आत्ता साडेसहा झालेत आणि ऑलमोस्ट आमची सगळी तयारी झाली ऑफिसला जाण्यासाठी. तुम्ही कधी ऐकलंय का पोटात गोळा येणं, किंवा तुम्हाला आठवतं का तुमच्या शाळेचा पहिला दिवस, तेव्हा कसं वाटायचं? लिटरली मला तर तसं वाटतंय. एवढ्या गॅपनंतर ऑफिसला चालू आहे, त्यामुळे जायचं मला अजिबात नाही, पण जावं लागणार आहे. ऑफिसमध्ये झोप येऊ नये म्हणून आमचा हा खुराक. माझ्या ऑफिसची बॅग इतके दिवस झाले एका ठिकाणी पडली, तिच्याकडे लक्षच नाही देता आलं. ही माझ्या ऑफिसची बॅग आहे, एफ गिअरची नुकतीच घेतली होती मी. तर फॉर्मल शूजचा तर काय आत्ता पत्ता नाही, बॅग नीट करून आता त्याला देखील बघायचं आपल्याला. तर ही माझी शू रॅक आहे, यात माझा फॉर्मल शूज, ज्याला पॉलिशची खूप जास्त गरज आहे सध्या, तर सेल्फ पॉलिशच करतो मी त्याला. तर मार्च नंतर मी पहिल्यांदा असा फॉर्मल गेटअप केलेला आहे, नाहीतर एवढे दिवस मी शॉर्ट्स आणि टी शर्टमध्येच असायचो. तर बऱ्याच दिवसानंतर असं फॉर्मल घातल्यावर थोडं वेगळं तर वाटतंय. आता हा बेल्ट मला लावून जावा लागणार आहे ट्रेनमध्ये, कारण कोणाचा धक्का का लागला तर ही जागा जो माझी खूप सेन्सिटिव्ह आहे, माझा स्वतःचा जरी हात लागला तिथे तरी एकदम वेगळं असं फील होतं. तर दुसऱ्या कोणाचा हात असं सहजरित्या लागणार नाही, लागला तर जोरातच लागू शकतो. मग तो अनबेरेबल पेन होण्यासाठी हा बेल्ट घालूनच आपण आता जाऊया. आवरता आवरता थोडंसं लेटच झालं आम्हाला. सात सेवन थर्टी नाईनची आमची ट्रेन आहे डायरेक्टली इथून अंधेरी, आणि जर ती ट्रेन मिस झाली तर लिटरली माझं जीवावर येणार आहे ऑफिसला जाणं. अरे यार, ती एकच ट्रेन आहे, ती डायरेक्ट जाते तिकडे, नाहीतर मग आम्हाला चेंज करत जावं लागतं.
फर्स्ट फर्स्ट क्लास असेल ना त्यामध्ये चढ, म्हणजे तुला जास्त पुढे जावं लागणार नाही आणि घाई होणार नाही.
हां हां
ठीक आहे,
जर इन केस जर आपल्याला ट्रेन नाहीच मिळाली, मिस झाली,
तर मग घरीच थांब.
नाही तर मग स्कूटीने जाऊ, नाही तर कार घेऊन जाऊ.
पनवेल स्टेशन पूर्णपणे बदलले. हा वाला एंट्रन्स त्यांनी कधी चालू केला समजलाच नाही एवढ्या महिन्यात. खूप दिवसानंतर निघालो ऑफिसला, त्यामुळे खूपच वेगळं वाटतं मला. तर मी या ट्रेनबद्दल बोलत होतो, seven thirty nine Goregaon train खचाखच पॅक झालेली आहे. बसायला मिळेल का गं?
फर्स्ट क्लासमध्ये चान्सेस आहेत, बघूया.
बसायला मिळायला पाहिजे. हा माझा वर्क वर्क प्लेस आहे. सध्या या लोकांनी खूप घाण करून ठेवले इथे, जो जो कोणी बसत होता तो. तर माझ्या नावाचा स्टिकर देखील इथे अजून तसंच आहे, सहा महिने झाले तरी, Shrees Angel. तर फायनली ट्रेन मिळाली मला आणि त्यासोबत विंडो सीट मिळाली बसायला. मधून निघायचा असा पर्टिक्युलर टाईम नाही आहे, बट सध्या आजारी असल्यामुळे मी किंवा जास्त क्राऊडमध्ये ट्रॅव्हलिंग करू शकत नाही या कारणामुळे तरी मी आज सहा वाजता ऑफिसमधून निघालो. गोरेगाववरून जी पहिली ट्रेन सुटते ती ट्रेन पकडली आणि त्या ट्रेननी मी आता पनवेलला येऊन पोहोचलो आहे. मी आता पनवेल स्टेशनच्या बाहेर येऊन थांबलो, बराच वेळ झाला, कारण प्रतीक्षाचा देखील कॉल आला की ते नियर बायच कुठेतरी आहे. सोलणार ती नाही आहे घरी, मग मी तरी घरी जाऊन काय करणार, त्यासाठी मग ती येईपर्यंत थोडा वेळ वाट बघतच थांबलो आहे. तर माझा आजचा जो पहिला दिवस होता ना तो काय सांगू तुम्हाला आता, म्हणजे शाळेचा पहिला दिवस आणि ऑफिसचा पहिला दिवस कोणाला आवडतो का? नाही ना. तसंच काहीसं माझंसुद्धा झालं. बऱ्याच दिवसानंतर गेलो, त्यामुळे माझंही मला हा पहिलाच दिवस वाटत होता, त्यामुळे थोडंसं आज माझं मन नाही लागलं. स्वतः जोपर्यंत सवय होत नाही तोपर्यंत तरी असंच होईल मला वाटते, बट एकदा सवय झाल्यानंतर जास्त फरक नाही पडणार आपल्याला त्या गोष्टीचा. पण प्रतीक्षा येते, तिला देखील विचारू की तिचा आजचा पहिला दिवस कसा होता. तर प्रतीक्षा येते आत्ता इथे. तर कसा होता पहिला दिवस?
छान होता.
खरंच
<laughs> छान होता. तुझा कसं होतं ते सांग आधी, कारण की
तुझा कसा होता ते पण मला सांग, मी माझा तर सांगितलंच आहे यांना.
अं, तसं तर आधी नर्वसपणा असतो सगळ्यांना, इतक्या दिवसातून परत ऑफिसमध्ये जायचं आणि सगळ्या गोष्टी बऱ्याच न्यू न्यूज वाटतात, किती ओल्ड असेल तरी. ओव्हरऑल तसा छान गेला. थोडंसं दडपण होतं, असं वाटत होतं की माझा फर्स्ट डे की काय ऑफिसमध्ये, <laughs> पण नाही, टचवूड की व्यवस्थित गेला दिवस आजचा.
सेम सेम मलाही तसंच वाटत होता.
पण थोडी ती धावपळ नको वाटतीये ग.
चला आता सवय झालेली घरून काम करायची, त्यामुळे हे ट्रॅव्हलिंग आणि हे नकोसं वाटते खरं तर.
म्हणजे लाईक साडेनऊ वाजलेत आणि आता पनवेल स्टेशनला, तर मग घरी जायचं, मग बाकी सगळं आवरायचं, का कितीच तास उरतात आराम करायला.
आता आता घरी पोचलो आणि सकाळी उठून पुन्हा ते रुटीन सेम चालू. जाऊया घरी आता आपण.
हां.
कैसा है भाई?
अच्छा.
तर डेली आता माझ्या तीन गोळ्या चालू आहेत आणि त्या तिन्ही गोळ्या माझ्या सध्या संपलेल्या आहेत. आजच शेवट झाला त्याचा. तर ऑफिसवरून जाताना लक्षात आलं की यार त्या घेतल्या पाहिजेत आणि जिथे मी राहतो तिथेच खाली यांचं मेडिकलसुद्धा आहे. आतापर्यंत जेवढे मेडिसिन्स लागत आहेत ते आपण राहुलकडूनच घेतोय. तर मला त्या तिन्ही मेडिसिनचे पाकिटं परत दे. एक आहे ॲसेट्रॉम थ्री एम जी, एक आहे Ecosprin seventy five by twenty M G आणि ही एक आहे रेव्हिलॉल एक्सेल ट्वेल्व पॉईंट फाय.
हाँ हाँ Twelve point five.
तर सकाळ, दुपार, संध्याकाळचा प्रॉपर डोस माझा चालू आहे आता. थ्री एम जी का तेरे पास नहीं हो मंगा ले और अभी घर पे डिलीवर कर दे.
हाँ हाँ ओके ओके चलेगा हाँ.
ठीक आहे. आता याची एक गोष्ट मला आवडते ती म्हणजे की जरी कधी मला यायला वेळ नसेल तर हा बाई घरी येऊन आपल्याला गोळ्या, औषधं सगळे डिलिव्हर करून जातो. Thank you, पैसा नाही चाहिए. <laughs> सोसायटीमध्ये पोचलो आत्ता आणि पोचल्यावर ते आठवलं की यार आपण स्पेक्सच नव्हतो घेऊन गेलो ऑफिसमध्ये. त्या दिवशी आपण गावावरून आलो आणि स्पेक्स कारमध्ये तसेच राहिले. तर तुझे स्पेक्स बघून मला आठवलं की ते घ्यायला पाहिजे होते.
ओके,
म्हणजे दुपारी काम करताना देखील आठवलं मला. तर आता लगेच घेतो पेंडलला, आता फोन करतो की घेऊन ये, लॉक उघड, कारचं लॉक उघड म्हणून.
मग आता लगेच चावी.
खोललं? लॉक उघडलं ना? ठीक आहे ठीक आहे, बघतो. कारची सर्व्हिसिंगची करायची होती ना, आज भावाला सुट्टी होती तर तो जाऊन कारची सर्व्हिसिंग पण करून आला. आणि अजून एक गोष्ट जी कारमध्ये होती आपल्या सर्व्हिसिंग वेळेस, वॉश नव्हती अगं, वॉश म्हणजे वॉशवाला अवेलेबलच नव्हता, बंद होता. एक गोष्ट महत्त्वाची आपली गाडीमध्ये होती, ती गोष्ट म्हणजे आपला आयफोन. गावावरून जेव्हापासून आलो तेव्हापासून या सीटच्या कव्हरमध्येच होता. लकीली कोणी नाही काढून घेतला त्याला. त्यामुळे ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी कारमधून घ्यायच्या होत्या आपल्याला आणि त्या आपण घेतल्यात आता. हा, बाळा दहा वाजले का घरी पोचता पोचता, ते पण ऑफिसमधून लवकर निघून हा टायमिंग झाला आपल्याला. आम्हाला घ्यायला आली म्हणा वरून खाली आत्ता. चल जाऊ लिफ्टनी वरती परत. म्हणा बाई येते वरती, चला.
कशाला आली मग खाली वर यायचंच होतं तुला तर.
हा ना, चल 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 आता आत गेली आहेस तर.
मग एकदा सीझन.
तर घरी पोहोचून जेवण करून विचार केला या व्हिडिओ पुरता तुमचा निरोप घ्यावा. तर आज दिवसभरामध्ये जे काय झालं ना ते मी शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवलं. आता मला माहीत नाही तो कसं झाला व्हिडिओ, तुम्हीच मला खाली कॉमेंट करून सांगा. खरं तर ठरवलं होतं की यार आता Daily Vlog आपण कंटिन्यू करतोच आहे, तर महिनाभर तरी ॲटलिस्ट आपले Daily Vlog continue चालू असले पाहिजेत. बट आता असं झालं की मला आजपासून ऑफिसला जावं लागलं. So daily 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 मी सेम तेच रुटीन नाही दाखवणार आहे. तर आता मला माहीत नाही पुढे आपलं डेली व्लॉगचं फ्युचर काय असेल, but still hope for the best. जे होईल ते चांगलंच होईल. आणि सध्यापुरता हा व्लॉग मी इथे संपवतोय. तुम्हाला जर आपले Daily Vlog बघायला खरंच आवडत असेल तर मला खाली कॉमेंट करून सांगा, जेणेकरून मी तसा मेंटली पण प्रिपेअर राहीन की फक्त मलाच असे व्हिडिओज नाही बनवायचे, तर तुम्हाला देखील ते व्हिडिओज बघायचे आहेत.
या विचाराने मी Daily Vlog बनवेन. त्यासाठी मला खाली कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आपले Daily Vlogs आवडतात की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव जर का तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी.